लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, Flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपाच्या पुढाकारातून जी लाडकी बहीण योजना चालू झालेली आहे त्या संदर्भात या महिलांचं काय मत आहे हे पण आपण जाणून घेऊयात. अ, लाडकी बहीण योजनेविषयी तुमचं काय मत आहे?
म्हणजे योजना चांगली आहे सर.
हं.
तर एवढंच की एवढा दीड हजार रुपयात कुठल्या महिलेचं काही भागणार नाही हे खरं असलं तरी तेवढा पण त्यांच्यासाठी खूप मोठा आधार असतो, हे पण खरं आहे.
बरं, अ, मिळालेत का तुमच्यापैकी कोणाला?
हं. अ, मिळालेत, बऱ्याच महिलांना मिळाले.
बरं, त्याच्यातून काय समजा लाडकी बहीणची जी काही दीड हजार रुपये आहेत त्याच्यातून काय करू शकता तुम्ही?
हं. म्हणजे तेवढं असं काही मोठं काम तर होत नाही, पण आता ए- समजा अ, एव- पण थोडंफार त्यांचे काहीतरी अ, होऊ शकतं ना सर.
बरं.
म्हणजे त्यांच्या घरात त्यांनी कशाला तरी वापरू शकतात.
बरं.
अगदीच रोज कामाला जाऊन जी महिला काम करणारी आहे तिच्यासाठी ते दीड हजार सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत.
हं. बरं, नाव सांगा.
स्वाती पत्की.
लाडकी बहीण योजनेविषयी काय मत आहे तुमचं?
सर, ज्या महिला का रोजगार करून जे उदरनिर्वाह हे करतात, घर चालवतात, त्यांच्यासाठी दीड हजार पण खूप महत्त्वाचे आहेत.
हं. अच्छा, बरं. अ, तुम्हाला मिळाले का लाडकी बहीण?
हो, मिळाल.
बरं, अ, तुमचं नाव सांगा.
नंदा टिक्के.
अ, लाडकी बहीण योजनेविषयी काय वाटतं तुमचं मत आहे?
ते गोरगरिबांना तेवढं दीड हजार मिळाले, तेवढेच त्यांना आधार वाटला.
बरं.
आणि ते नटू ला- म्हणजे ही करू लागल्या ना बायका, दीड हजार आम्हाला भावाने दिले आणि बहिणीला तेवढं कोणाला नसले तर बी भाऊ त्यांच्या त्यांचे पैसे आल्यानंतर खूप नटायला लागल्या.
हां, बरोबर. हां हां. बरं बरं.
आणि त्याच्यातून या चांगली योजना आहे.
अ, चांगली योजना एकंदर. बरं, अ, तुमचं काय मत आहे लाडकी बहीणविषयी सांगा.
लाडक्या बहिणीचं त्यांनी जे काही योजना चालू केली ती पण चांगलीच आहे.
बरं.
जे ज्या महिला म्हणजे जे खूपच म्हणजे असं वयोवृद्ध आहेत, त्यांना काहीच नाही करत, त्या त्या महिलांना ह्या योजनेचा खूप लाभ आहे.
बरं, तुमचं काय मत आहे? मिळाले का लाडकी बहीणचे पैसे?
भेटले.
नाव सांगा तुमचं.
कौशल्य सचिन कुंभार.
बरं, लाडकी बहीणचे पैसे मिळाले?
मिळाले.
बरं, काय केलं त्या पैशाचं?
काय नाही अजून ठेवलेत, पण द्यायचं कशाला तर करायचं, अडचणी भागवायच्या.
बरं, मुलांच्या शिक्षणाला ह्याला वापरते.
हम्म, मुलांच्या शिक्षणासाठी लागतात की.
बरं.
हां.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महायुती सरकारनं जी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे त्या संदर्भात आता आपण मंगळवेढा तालुक्यातील सलगर गावच्या महिलांशी आपण संवाद साधला आणि बहुतेक सर्व महिलांनी ही योजना अतिशय चांगली असून महिलांचा स्वाभिमान उंचावणारी आहे अशा प्रकारचं मत आपल्याशी बोलताना व्यक्त केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजितसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.